आपण खूप छान लसुणी पालकची रेसिपी करणार आहोत, ती पण खूप सोप्या पद्धतीने होणार आहे.
कसं आहे महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, पालक म्हणलं तर खूपच सगळ्यांना आवडीचा असा विषय असतो आणि त्याच्यातून लसणी पालक म्हणजे ना एकदम प्युअर आपण ढाबा स्टाईल आणि सोप्या पद्धतीने करणार आहोत. त्याच्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण खायला खूपच छान आणि झटपट होणारी आहे. तर चला रेसिपीला
सुरुवात करूया. तर इथे मी एक पालकाची गड्डी घेतली होती आणि त्याला मी अशी निसून घेतलेली आहे आणि निसल्यानंतर स्वच्छ अशी धुतलेली पण आहे. तर इथे मी गॅसवर एक कढाई ठेवलेली आहे. इथे मी एक तांब्या घेतलेला आहे, ते आपण ह्याच्यामध्ये पाणी ओतून घ्यायचं आणि पाणी थोडं गरम होऊन द्यायचं. तर आता इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे. आता ही आपण पालकाची भाजी आहे ना ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे सर्व अशी टाकून घ्यायची आणि याला चांगली दोन तीन मिनिटं उकडून घ्यायची. तर आपण इथं झाकण नाही ठेवणार, अशीच उकडून घ्यायची आहे पाण्यामध्ये. तर बघू शकता ही अशा प्रकारे मी आता ही शिजवून घेतलेली आहे पालकाची भाजी. तर आता आपण हे काय करणार आहोत, असं एक भांडं हे घ्यायचं, झाऱ्या घ्यायचा आणि
इथं आपण काय करणार आहे, आता एक थंड पाण्यामध्ये आपण ना तिला काढून घेणार आहोत. आता इथे एका वाटीत आपण थंड पाणी घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपली पालकाची भाजी काढून घेणार आहे. आता तुम्ही म्हणसाल बाबा थंड पाण्यामध्ये का टाकायची, तर थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळे काय होणार, तिचा जो कलर आहे तो तसाच राहणार आहे. तर बघू शकता इथं पण कशी ती हिरवीगार अशी दिसत आहे तुम्हाला, नाही का, ते बघा.
तर म्हणजे असे टाकले ना पाण्यामध्ये.
आणि याच्यात अशी हां तर बघा शकता तिचा कलर आहे ना तो तसाच राहणार आहे, म्हणून आपण ते थंड पाण्यामध्ये काढून घेणार आहोत. आता इथं काय केलेलं आपण एक वाटी आणि चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यामधून आपण हे पाणी असं त्याचं भाजीचं निथळून घेणार घेणार आहे, कारण भाजी आपली थंड झालेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ती निथळून घ्यायची.
तर आता आपलं हे पाणी नितळलेलं आहे. तर आपण निम्मी भाजी काय करणार आहोत, हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहोत आणि बाकीची थोडी अशी ह्याच्यातच ठेवायची.
आपण निम्मी भाजी आहे ना तिची आपण खास अशी ग्रेव्ही करून घ्यायची आणि बाकीची आपण तशी ठेवून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे आपण ही ग्रेव्ही करून घेतलेली आहे. तर इथे मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत आणि तेल थोडं गरम होऊन द्यायचं. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. इथे मी जिरीची फोडणी देणार आहे. गॅस हा बारीक ठेवलेला आहे. आणि इथे मी हिरवी मिरची दोन तीन अशा तुकडे करून घेतलेले आहेत, ते पण टाकायचे. आणि इथे एक मोठा कांदा घेतला होता, तो बारीक असा चिरून घेतलेला आहे, तो पण टाकायचा आणि लालसर होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तर इथे आपला कांदा लालसर झालेला आहे. आता त्यामध्ये मी इथं अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे एक चमचा, ती पण टाकायची. ते चांगली अशी फ्राय करायची. आणि इथे एक मी एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे, ते पण टाकायचं आणि चांगलं असं परतून घ्यायचं. गॅस हा मध्यम ठेवायचा. आपण मोठा गॅस केला की तो बेसन पीठ आपलं करपू शकतो. आणि हे चांगलं बेसन पीठ ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं. तर आता आपलं बेसन पीठ मस्त असं परतलेलं आहे. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, ते पण टाकायचं. ते पण चांगलं ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं.
आणि तुम्हाला जर टोमॅटो नसले आवडत तर तुम्ही ते टाकू पण नका.
तर आपलं टोमॅटो पण मस्त असं परतून झालेलं आहे. आपण जी अर्धी अशी अख्खी पालक ठेवलेली होती ना, ती आपण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची. त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि इथे मी धना पावडर घेतलेली आहे ती पण टाकायची. हे सर्व चांगलं परतून घ्यायचं. आणि तुम्हाला जर आणखी याच्यामध्ये तिखटपणा पाहिजे असेल तर आणखी हिरवी मिरची याच्यामध्ये थोडीशी टाकू शकता. तर आपण हे जे अख्खी पालक होती ना ती चांगली अशी ते परतून घेतलेली आहे. आणि जी आपण ग्रेव्ही केलेली होती ना ती पण याच्यामध्ये टाकून घ्यायची. तर सर्व अशी टाकल्यानंतर आता हे पण परतून घेणार आहोत आपण. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे मीठ टाकलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी थोडीशी साखर टाकणार आहे.
साखरमुळे काय होतं मित्रांनो, भाजी आपली खूपच अशी मस्त, तिचा कलर पण दिसतो, हिरवागारच कलर दिसणार आहे आणि गार्निश मस्त होते.
तर आता हे सर्व असं हलवून घ्यायचं आणि हलवून घेतल्यानंतर आपण हे थोडंसं ह्याच्यामध्ये पाणी ओतणार आहोत. तर आणखी थोडंसं मी ओतणार आहे.
तर बघू शकता आपला कलर पण असा हिरवागारच राहिलेला आहे.
तर हे सर्व असं हलवून घ्यायचं आणि हलवल्यानंतर ह्याला थोडीशी उकळी फुटवून घ्यायची. गॅस हा मध्यम ठेवायचा, मोठ्या गॅसवर नाही ठेवायचा.
आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, याच्यामध्ये तुम्ही दह्याचा पण वापर करू शकता. दोन चमचे जर तुम्हाला आवडत असले तर दही पण वापरू शकता.
आणि जरी तुम्हाला आणखी पाणी ओतायचं असलं तरी तुम्ही पाणी ओतू शकता याच्यामध्ये. आता इथे आपण थोडासा गरम मसाला टाकणार आहोत आणि ह्याला हलवून घ्यायचं आणि ह्याला चांगली अशी उकळी फुटवून घ्यायची. आणि इथं आपण
दोन तीन मिनटं आपण छान त्याला हलवून घेणार आहे आणि इथं झाकण ठेवायची वगैरे काही गरज नाही, कारण ऑलरेडी आपण पालकची भाजी वाफळून घेतलेली. तर बघू शकता आता इथं आपली मस्तपैकी अशी पालकाची भाजी तयार झालेली आहे. आणि आता आपण काय करू, तडक्याची तयारी करून घेऊया.
तर आता आपण एका वाटीमध्ये हे तूप घेतलेलं आहे एक चमचा आणि तूप आपण थोडंसं गरम करून घ्यायचं.
आता इथं तुम्ही ना बटरचा पण वापर करू शकता किंवा तेलाचा पण करू शकता, पण तुपामुळे कसं छान असा फ्लेवर येतो.
तर आपण इथं चांगलं गरम करून घेतलेलं आहे. गॅस आता मी बारीक ठेवलेला आहे, त्यामध्ये जिरी टाकायची आणि जिरी चांगली अशी तडकून द्यायची.
हे जे
गॅस थोडासा मध्यम करायचा आणि ह्याच्यामध्ये लसूण पण टाकायचा.
आता इथं लसणाचा वापर पण जास्त करणार आहे, कारण कसं आहे आपली रेसिपीची लसूण पालक भाजीची.
तर इथे मी लाल मिरची आहे ती दोन टाकलेले आहेत आणि चांगलं असं हलवून घ्यायचं. तर बघा हे असं तडतड वाजायला लागलेलं आहे,
तर अशा प्रकारे आपला हा तडका तयार झालेला आहे.
तयार झालेलं आहे,
तर बघू शकता मित्रांनो, अशी आपण एका वाटीत करून घेतलेली आहे आणि असं तिला मस्तपैकी गरमागरम तडका दिलेला आहे आणि आपली मस्तपैकी अशी लसुणी पालकची रेसिपी तयार झालेली आहे.
तयार झालेले आहे.
त्यामुळे रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा
नक्की ट्राय करा, खूप सोप्या पद्धतीचे आहे. आणि व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, अवश्य दाबा.
आणि घंटीचं बटन. तर चला भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.
धन्यवाद.
धन्यवाद.